मातीविरहित बागप्रेमी हा समूह मुख्यत्वे करून घनकचरा व्यवस्थापन आणि त्याद्वारे नैसर्गिक बाग आणि विषमुक्त भाजीपाला तसेच वृक्षारोपण हे विषय महाराष्ट्राच्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यास प्रयत्नशील आहेत. आपापल्या कामाचे व्याप सांभाळत सामाजिक भान जपण्याची आवड असलेल्या विविध क्षेत्रातील निसर्गमित्रांनी एकत्र येऊन चालू केलेली ही चळवळ आहे. याद्वारे आपण ठिकठिकाणी घनकचरा व्यवस्थापनाच्या कार्यशाळा आणि प्रात्यक्षिक मोफत घेत असतो. आपला कचरा ही आपली जबाबदारी असून जिथे कचरा तयार होतो तिथेच तो जिरविला गेला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करतो. या कचऱ्याचे उत्तम असे खत तयार होते, ज्याला कंपोस्ट म्हणतात.
ओल्या कचऱ्याचं खत बनवण्यासाठी आपल्याला स्वयंपाकघरातला ओला कचरा पाहिजे. स्वयंपाकघरात तुमची जी कुठली भाजीपाल्याची देठं, चिरलेल्या भाज्या, फळांची सालं, अंड्याची टरफलं वगैरे निघतात, तो सगळा ओला कचरा इथे एकत्र केला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला झाडाचा वाळलेला पालापाचोळा मस्ट आहे. झाडाचा वाळलेला पालापाचोळा लागतोच लागतो. तुम्ही ज्या कशात पण कंपोस्ट कराल ते असं एखादं बिन पाहिजे, कंटेनर पाहिजे आणि ते अशा पद्धतीने सच्छिद्र पाहिजे. जर प्लास्टिकचं कंटेनर असेल तर ते एवढं होल्स पाहिजेतच त्याला, कारण प्लास्टिकमध्ये जास्त हीट तयार होते आणि मॉइश्चर जास्ती पकडतं. हे कल्चर आहे, बायो कल्चर. जसं दह्या दुधाचं दही बनवण्यासाठी तुम्हाला विरजण आवश्यक आहे, तसंच हे कचऱ्याचं खत बनवण्यासाठीचं विरजण आहे असं समजा. आणि ही नीमपेंड आहे. नीमपेंड म्हणजे आपला लिंब कडुलिंबाचं जे झाड आहे त्याच्या पाल्याची ही पेंड असते. आपल्याला जी अनावश्यक आहे किंवा आपल्याला नको आहे अशी कीड ह्याच्यामध्ये होऊ नये म्हणून ह्याच्यामध्ये आपण नीमपेंड वापरणार आहोत. तो सडका वास येऊ नये म्हणून आपण आधी खाली पालापाचोळ्याचा थर लावूया. हे जे आहे ओला कचरा स्वयंपाकघरातला, ह्याच्यातनं आपल्याला नायट्रोजन मिळणार आहे. चार आवश्यक गोष्टी ज्या आहेत त्या नायट्रोजन, कार्बन, ऑक्सिजन म्हणजे हे एअरेट बरोबर ह्याला एअरेशन असणं गरजेचं आहे जे कुठलं कंटेनर आहे त्याला. आणि मॉइश्चर, मॉइश्चर म्हणजे योग्य पद्धतीचा ओलावा. आपल्याला स्वयंपाकघराच्या ओल्या कचऱ्यामधनं नायट्रोजन मिळणार आहे, आपल्याला सुक्या पालापाचोळ्यामधनं कार्बन मिळणार आहे, आपल्याला ह्याच्यातनं ऑक्सिजन, सगळीकडे हवा खेळती राहणार म्हणजे आपल्या कचऱ्याला ऑक्सिजन मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये योग्य पद्धतीने आपल्याला मॉइश्चर मेंटेन करायचं आहे चांगलं कंपोस्ट होण्याकरता. तर आधी आपण खाली पालापाचोळ्याचा थर लावूया. हम्म. त्याच्यावरती आता हा पहिल्यांदाच आपण चालू करतोय, तर ह्याच्यामध्ये जीवाणू पटकन बनावेत. हे कल्चर म्हणजे काय आहे, हे जीवाणू तुम्ही ह्याला पाण्याचा कॉन्टॅक्ट आला की ह्याच्यामध्ये जीवाणू तयार होतात, बॅक्टेरियाज तयार होतात आणि हे कचऱ्याचं खत बनवण्याची प्रोसेस चालू करतात ते जीवाणू, ते कल्चर असतं. तर आपण आता ह्याच्यावरती थोडा कल्चरचा लेअर घालूया. कल्चर पाण्यामध्ये मिक्स करून ह्याकरता वापरायचं की ते सगळीकडे योग्य पद्धतीने पसरलं जातं. मग हा तुमचा स्वयंपाकघरातला जो काही एका दिवसात निघालेला कचरा आहे तो थोडा असा बारीक चिरून घेतलाय आपण. हे पहा, तर तुम्हाला आता नायट्रोजन आणि कार्बन ह्याचं प्रमाण दुप्पट लागतं. आयडियल प्रमाण थर्टी पर्सेंट नायट्रोजन आणि सेव्हन्टी पर्सेंट कार्बन आहे, पण आपण कमीत कमी दुप्पट तरी मेंटेन करायचा प्रयत्न करू. म्हणजे तुमचा जेवढा स्वयंपाकघरातला ओला कचरा आहे त्याच्या निदान दुप्पट तरी तुम्हाला पालापाचोळा हवाय. हा साधारण आता दुप्पट पालापाचोळा आहे. आपण ह्याच्यावरती कल्चर घालूया. कल्चर आपल्याला आठवड्यातनं एकदाच घालायचं आहे आणि नीमपेंट आपल्याला आठवड्यातनं दोनदा घालायची आहे. हे पहा, साधारण हे कल्चर घातलं आपण, पाण्यात मिक्स केलंय कल्चर आणि हे आपण सगळं वरखाली व्यवस्थित हलवून घेतलं. ठीक आहे, हा आपला पहिला दिवस झाला. आता ह्याला झाकण लावायचं, हे झाकून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सुद्धा स्वयंपाकघरातला पालापाचोळा आणि स्वयंपाकघरातला ओला कचरा आणि झाडाचा वाळलेला पालापाचोळा त्याच्या दुप्पट असं टाकायचं ह्याच्यामध्ये. असं करत तुम्ही हा तीन दिवस तरी भरायचं आणि तीन दिवसानंतरच ह्याला हलवायचंय, कारण ह्याच्यामध्ये उष्णता तयार होत असते, ज्या उष्णतेमुळे खत बनायला चालना मिळते. जर का तुम्ही रोज हलवलं तर ह्याचं टेम्परेचर डिस्टर्ब होईल, त्याच्यामुळे ह्याला रोज नाही हलवायचं, दर तीन दिवसांनी हलवायचं. म्हणजे हे कंपोस्ट करताना आठवड्यातनं दोनदाच फक्त कचरा वर खाली करायचा आहे, आठवड्यातनं एकदाच फक्त कल्चर घालायचं आहे आणि आठवड्यातून साधारण दोन वेळेला ह्याला नीमपेंट घालायची आहे. एवढी नीमपेंट भुरभुरून घातली तरी बास होते एवढ्या कचऱ्याला. ह्याच्यामधनं तुम्हाला आळ्या वगैरे काही होणार नाहीयेत. आता अशा पद्धतीने हा तुमचा कंटेनर भरून झाला की हा बाजूला ठेवा, दुसरा कंटेनर भरायला घ्या. हा कंटेनर पहिल पंधरा दिवसांनी तुम्ही उघडून बघा. पंधरा दिवसानंतर तुमचा कचरा हा साधारण निम्म्यानी साठ टक्के तरी खाली गेलेला असतो. मग ते तुम्ही उघडून पुन्हा त्याचं मॉइश्चर चेक करायचं, त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे ती बघायची आणि मग त्याला पुन्हा एकदा कल्चर घालून हलवून ठेवायचं. साधारण महिनाभर ठेवल्यानंतर तुमचं कंपोस्ट तयार होतं. म्हणजे जेव्हा तुमचा कंटेनर हा कचऱ्याने पूर्ण भरतो त्याच्यानंतर साधारण दीड महिन्यांनी तुम्हाला ह्याचं तयार खत मिळतं. आता ह्या कचऱ्याची तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी मेंटेन करायची आहे, मॉइश्चर कसं मेंटेन करायचं आहे. हा आता दोन दिवस झाला कचरा, ह्याच्यामध्ये उष्णता तयार झाली, ओलावा तयार ओलावा सुटला ह्याला आणि हे जरा खाली बसलं की दोन तीन दिवसांनी कळेल आपल्याला. हा ओल्या भेळीसारखा झाला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही हाताने ह्याचा लाडू बांधायचा प्रयत्न केलात ह्या सगळ्या मिक्सचरचा, तर हाताने लाडू बांधला गेला पाहिजे आणि जर तुम्ही तो टिचकीनी फोडायचा प्रयत्न केलात तर तो टिचकीनी फुटला पाहिजे. फार गच्च ओलं होता कामा नये आणि एकदम कोरडं पण राहता कामा नये. अशा पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये मॉइश्चर मेंटेन करायला हवं. आता आपण अशा पद्धतीने खत बनवल्यानंतर साधारण दीड ते पावणे दोन महिन्यानंतर आपल्याला हे तयार खत मिळतं. हे असं काळ पूर्ण काळं पडलेलं असतं. पुन्हा ह्याला सुगंधी मातीचा वास येतो. म्हणजे हे तयार झालं खत हे ओळखायची खूणच अशी आहे की ह्याला पाऊस पडल्यानंतर जसा मातीला वास येतो तसा छान वास येतो ह्याला. आमची मातीविरहित बाग ही कन्सेप्ट असल्यामुळे आम्ही संपूर्ण झाडच ह्या खतामध्ये लावतो. म्हणजे आमच्या बऱ्याच जणांच्या बागांमध्ये माती बिलकुल नाहीये, आम्ही डायरेक्ट ह्या खतामध्ये. तुम्ही आता बघितलं तर हे खत इतकं भुसभुशीत आहे की ह्याच्यामध्ये मुळं खूप छान वाढू शकणार आहेत. हे इतकं भुसभुशीत खत आहे. जेवढी मुळं छान वाढतील तेवढं झाड सशक्त राहणार. आणि ह्याच्यामध्ये आपण जे काही खातो पितो त्या सगळ्या भाजीपाला, अंड्याची टरफलं, नॉनव्हेज अन्न जर खात असतील तर त्याचा अंश, असं सगळं आल्यामुळे हे सगळ्या पद्धतीच्या पोषणाने एकदम खूप रिच झालेलं कंपोस्ट खत आहे. त्याच्यामुळे ह्याचा झाडांवरती परिणाम सुद्धा आपल्याला खूप चांगला दिसतो. झाडांना बेसिकली वाढायला एन पी के जे आवश्यक असतं ते सगळे घटक ह्याच्यामधनं एकदम चांगल्या पद्धतीने झाडाला मिळतात. त्याच्यामुळे आपण कंपोस्टमध्ये एकतर आम्ही असंच दोन तीन मुठी प्रत्येक झाडाला तुम्ही मातीची कुंडी असेल तर वरनं घालू शकता कंपोस्ट, किंवा आम्ही कंपोस्टमध्येच डायरेक्ट झाड सुद्धा लावतो.
या मातीविरहित बाग प्रेमी कार्यकारिणीचे सदस्य सायली माळवदकर, उषा कुलकर्णी, गणेश शिर्के, उल्हास परब, जयंत खरमाळे पाटील, अभय वैद्य, सुहास फडणीस, नीतू शाह, राजन लोहगावकर, समीर पवार, अमोल पाटील हे आहेत.